गंगाखेड परभणी राष्ट्रीय महामार्गावरील संत जनाबाई कमानीजवळ बुलेट, कार आणि ट्रॅव्हल्स या तीन वाहनांचा विचित्र अपघात आज सकाळी 11 वाजता झाला. या अपघातात एकूण 14 जण जखमी झाले. यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींमधील 11 प्रवासी हे नाशिकचे असून ते परळी येथे देवदर्शनाला जात होते. गंगाखेडपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या संत जनाबाई कमानीजवळ तीन वाहनांचा हा विचित्र अपघात झाला. कार, परभणीच्या दिशेने जाणारी बुलेट आणि नाशिकहून परळीकडे जाणारी ट्रॅव्हल्स या तिन्ही वाहनांची धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की कार आणि ट्रॅव्हल्सचा चुराडा झाला. या ट्रॅव्हल्समधील 11 भाविक, कारमधील दोघे आणि बुलेट स्वार जखमी झाले. यातील दोघे जण गंभीर जखमी आहेत. परमेश्वर भालेराव, रावण भालेराव, हनुमान इंगळे, दिगंबर कदम, पवन भोसले यांनी जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केली. जखमींवर वैद्यकीय अधिकारी गणेश वडजे, डॉक्टर योगेश मुल्लरवाल, डॉक्टर कल्पना घुगे, डॉक्टर चादकर, परिचारिका माला घोबाळे, संगीता लटपटे, आरोग्य कर्मचारी आकाश कागडा यांनी उपचार केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.